आज सर्वांना माहीतच असेल की आपल्या इंग्रजी कॅलेंडरनुसार 25 डिसेंबर ही तारीख आहे आणि आज सर्वत्र भारत आणि बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा कोणता सण साजरा केला जातो हे आपल्यालाही माहीत आहे. पण मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये, स्पेशली महाराष्ट्रामध्ये जे आपले सर्व मराठी बांधव आहेत, तर ह्यांना आपला इतिहास सुद्धा माहीत असेल की आपल्या श्रीकृष्णांच्या काळापासून आणि त्यानंतर सुद्धा आत्ताच्या ज्या जुन्या पिढ्या आहेत त्यांना सुद्धा माहीत असेल की या नोव्हेंबर डिसेंबर या महिन्यांमध्ये आपल्या खेडेगावांमध्ये मुख्यतः वासुदेव नावाची एक व्यक्ती आपल्या प्रत्येक गावांमध्ये फिरून आपल्या आध्यात्मिक कौशल्य आणि ज्ञानाचं सर्व आपल्या खेड्यांमध्ये प्रसार करत होती. आणि आता ते आपल्या जुन्या लोकांना किंवा आता भरपूर लोकांना माहीत सुद्धा असेल, पण काही लोकांना त्या गोष्टीचा विसर पडत चाललेला आहे. आणि आज मी हा व्हिडिओ लाईव्ह घेतोय कारण आज 25 डिसेंबर आहे आणि आज भरपूर भागामध्ये आणि मुख्यतः सिटी म्हणा किंवा खेडेगावांमध्ये सुद्धा या गोष्टी खूप प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत की आपण आपल्या संस्कृती कोणकोणत्या प्रकारे साजऱ्या करत होतो पूर्वी आणि आत्ता कोणत्या प्रकारे साजरे करत आहोत, तर याचा लोकांना खूपच विसर पडत चाललेला आहे. आणि त्यासाठी आणि आपल्या लोकांना त्या इतिहासाची आठवण करून देण्यासाठी मी आज लाईव्ह घेत आहे. आणि खरोखरच एक आता मी काही दिवसापूर्वी रील सुद्धा बघत होतो की यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवर अशा रील दिसत आहेत की आपले लोक ख्रिसमसच्या पोशाखामध्ये मुलांना प्रमोट करत आहेत. तर खरोखर ही गोष्ट चांगली आहे. ठीक आहे, आपला भारत देश सर्व धर्म समभाव मानणार आहे, तर त्याचबरोबर आपल्या देशामध्ये सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन प्रत्येक सण साजरे करतात, ही गोष्ट खरोखर चांगली आहे. आणि माझा या गोष्टीला विरोध नाही आहे की तुम्ही तुमच्या मुलांना ख्रिसमसबद्दल खूप काही माहिती दिली आणि त्यांना ख्रिसमसच्या आवडीनिवडी सुद्धा तुम्ही त्यांना दाखवताय, ही गोष्ट चांगली आहे. पण मित्रांनो, खरोखर आपण महाराष्ट्राचे नागरिक आणि या देशाचे नागरिक म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य होतंय की आपण आपल्या संस्कृती आणि आपल्या परंपरा जगासमोर आणायला पाहिजेत. आणि खरोखरच कुठेतरी लोकांना विसर पडत आहे की मुळात आपली हिंदू संस्कृतीचे सण उत्सव कोणत्या प्रकारे साजरे करतात आणि कोणकोणत्या महिन्यामध्ये साजरे करतात हे सुद्धा भरपूर लोकांना माहीत नसेल. तर ज्यांना माहीत आहे त्यांचं अभिनंदन, कारण खरोखर ही आपली संस्कृती आपणच जपली तरच बाहेरचे लोक जपतील. आता जसं ख्रिश्चन धर्माचे लोक हा उत्सव साजरा करतात स्पेशली, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य असेल त्या ठिकाणी. पण ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, प्रत्येक धर्म आपले आपले सण आपल्या आपल्या पद्धतीने साजरे करतात. पण आपल्या लोकांना आपले हिंदू सण साजरे करायला काय अडचण आहे हेच मला समजत नाही. आपल्या मुलांना आपण आपल्या इतिहासाबद्दल जागृती का करून देत नाही? तर खरोखर तसं मी पहिल्यांदा तर आमच्या वेळी तर ह्या गोष्टी एवढ्या माहिती नव्हत्या, पण आम्हाला ह्याच आपल्या ज्या सांस्कृतिक कार्यक्रम आहेत किंवा आता जे आपल्या गावाकडे थंडीची सुरुवात झाल्यानंतर वासुदेवांचे दर्शन आपल्या गावांमध्ये घडत होते आणि ते आम्ही सुद्धा स्वतः बघितलेले. तर ते एक खरोखर नैसर्गिक वातावरण आणि ती थंडी, धुके आणि त्यामध्ये येणारा वासुदेव, खरोखरच हे आपलं धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व समजून सांगणारा वासुदेव होता. आणि खरोखरच आपल्याला आपल्या धर्मामध्ये एवढी ताकद आहे हे या गोष्टींमधून आपल्याला जाणीव व्हायची. पण आजकाल लोकांना विसर पडत आहे. तर मी सर्वांना एक विनंती करतो की खरोखर तुम्ही बाकीच्या धर्मांचे सुद्धा उत्सव साजरे करा, काही हरकत नाही, पण कृपया आपल्या धर्माचे सुद्धा जे काही सण उत्सव आहेत ते आपल्या मुलांना समजून सांगा आणि ते कोणत्या प्रकारे साजरे करतात हे सुद्धा नक्की सांगा. नंतर खरोखर आज सर्वांनाच मी ख्रिसमसच्या शुभेच्छाही देतो आणि त्याचबरोबर आपला जो पारंपरिक उत्सव आहे जो कोणत्याही कॅलेंडरमध्ये दिसत नाही, पण मित्रांनो तुम्ही आता जर बघितला पंढरपूरची वारी, पंढरपूरच्या वारीमध्ये मुख्यतः वासुदेव आपल्याला दिसतात, पण ते त्याच वेळी दिसतात असं नाही. तर पंढरपूरची वारी 2 वेळा असते वर्षातून, जे मुख्य असते. तर त्याचबरोबर आपल्या थंडीच्या महिन्यांमध्ये सुद्धा वासुदेव, आता पूर्वी तर ते बरोबर वेळोवेळी यायचे, पण आजकाल लोकांना आपल्या संस्कृतीचा विसर पडत आहे. त्यामुळे काही भागामध्ये आत्ता सुद्धा दिसतात, पण काही भागामध्ये खूपच कमी प्रमाणात त्यांचं दर्शन होत आहे. तर खरोखर मित्रांनो, वासुदेव ही एक भूमिका नाही आहे, हा आपला इतिहास आणि ही आपली परंपरा आहे मित्रांनो. तर वासुदेवांचे वर्णन कसे करता येईल? वासुदेव हे यायचे एका म्हणजे कोनाकृती टोपी डोक्यावर, मोरपिसांची टोपी घातलेली, त्यांच्या हातामध्ये एका हातामध्ये टाळ आणि एका हातामध्ये चिपळ्या असायच्या. तर आणि त्यांचा पोशाख पांढरे धोतर सदरा या प्रकारचा असायचा. त्यांच्या गळ्यामध्ये माळा असायच्या, डोक्याला कपाळाला टिळा लावलेला असायचा आणि ते आपल्या महाराष्ट्रीयन भक्तिगीत म्हणत आपला भिक्षेचा कार्यक्रम साजरा आपल्या महाराष्ट्रामध्ये करत होते यापूर्वी आणि आत्ताही काही भागामध्ये करत आहेत. तर खरोखर आपल्याला या गोष्टींना प्रोत्साहन दिलं पाहिजे आणि आपल्या मुलांना हे समजावून सांगितलं पाहिजे की आपली सुद्धा संस्कृती किती अमूल्य ठेवा जपणारी आहे. आणि खरोखरच वासुदेव हे नाव काय आहे काही जणांना माहीत सुद्धा नसेल. भगवान श्रीकृष्णांचे वडील, त्यांचे नाव आहे वासुदेव. तर वासुदेवांची भूमिका करणारे लोक हे मुख्यतः भटक्या समाजांमधील लोक आहेत. तर ते आपला उदरनिर्वाह भिक्षा मागून आणि त्याचबरोबर आपला आध्यात्मिक धर्माचा प्रसार करून गावोगावी फिरत असतात. तर खरोखरच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राची परंपरा आणि इतिहास खूप मोठा आहे. तुम्ही बाकीचे सण सुद्धा साजरे करा. मी कोणत्याही धर्माला किंवा कोणत्याही सणाला विरोध करत नाही, पण त्याचबरोबर आपल्या सुद्धा ज्या सांस्कृतिक परंपरा आहेत त्या सुद्धा मित्रांनो जपल्या पाहिजेत. आणि वासुदेव हे आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती देण्याचं काम सुद्धा करतात मित्रांनो. तर कशा प्रकारे ते आपल्या घरी येतात आणि आपल्या अंगणामध्ये येऊन तो जो कार्यक्रम सादर करतात आपल्या घरासमोर येऊन, तर मित्रांनो त्यामधून ते खूप काही उपदेश सुद्धा करत असतात. जर तुम्ही कोणी बघितला असेल वासुदेव आलेला, तर खरोखर ते एक वातावरण आणि एक आध्यात्मिक ऊर्जेचं एक माध्यम असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आणि खरोखर त्या गोष्टींची आपल्याला खूप आत्ता सुद्धा गरज आहे आणि त्यावेळी सुद्धा गरज होती. पण खरोखर माझी एक सर्वांना विनंती आहे की आपल्या मुलांना आणि आपण सुद्धा या गोष्टींचा थोडा अभ्यास करून ह्या जशा आपल्या पूर्वजांनी या परंपरा जपल्या तशी ही परंपरा पुढे सुद्धा जपता येईल. आणि शालेय सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सुद्धा मुलांना तुम्ही ह्या गोष्टी दाखवाव्यात अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि मित्रांनो, अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे वासुदेव हे मुख्यतः श्रीकृष्णांचे अनुयायी आहेत. तर खरोखर मित्रांनो, आपली भारताची आणि महाराष्ट्राची संस्कृती सुद्धा खूप मोठी आहे. तर ज्या गोष्टी आपण आता बाकीचे सण सुद्धा साजरे करतो त्याचप्रमाणे आपल्या आपल्या हिंदू संस्कृती, आपले धर्म आणि आपले संस्कार हे मुलांना आपण द्यायची गरज आहे.
आणि खरोखरच हे म्हणजे आजकाल जे दिसतंय आता रील वगैरे बनवतात लोक, ठीक आहे, आपल्या मुलांना त्या सांताक्लॉजच्या पोशाखामध्ये प्रमोट करतात, तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण त्याचबरोबर आपल्या वासुदेवांची सुद्धा पोशाख लहान मुलांना घालून आपण त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे आणि त्या आपल्या मुलांना समजून सांगितलं पाहिजे की वासुदेव कोण होते. आणि आजकाल तर मुलांना प्रश्न सुद्धा पडत असेल की विचारत असतील पालकांना की वासुदेव कोण आहे. पण मित्रांनो, यापेक्षा जास्त मुलांना माहिती आहे की सांताक्लॉज काय आहे, कारण का ते लोकांनीच तसं प्रमोट केलेलं आहे की सांताक्लॉज येतो आणि गिफ्ट देऊन जातो. म्हणजे गिफ्ट म्हणजे ठीक आहे, लहान मुलांच्यासाठी तो आनंदच असतो. पण मित्रांनो, आपली संस्कृती आणि आध्यात्मिक ज्ञान देणारा वासुदेव सुद्धा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठ्या स्थानावर आहे. तर मित्रांनो, अशा गोष्टींना सुद्धा आपल्याला प्रमोट करायला पाहिजे. ठीक आहे, तर एवढंच मी तुम्हाला सांगतोय. आणि आपले धर्म, आपला धर्मानुसार आपल्या संस्कृती, आपल्या कला, उत्सव यासुद्धा आपण साजरे करायला पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्यांचं माहिती आणि ज्ञान द्यायला पाहिजे. कारण मित्रांनो, आपण आपले संस्कृती आणि आपले सण जर जपले नाहीत तर मग दुसरे कोण जपणार? जर आपण बाहेरच्या सणांचा, उत्सवांचा एवढा आनंदाने साजरा करण्याचा प्रयत्न करतो, तर आपण आपले सुद्धा सण आणि उत्सव साजरे करायला पाहिजेत. आणि खरोखर ह्या गोष्टी कुठेतरी लुप्त पावत आहेत अशी मला भीती वाटते. पण मित्रांनो, खरोखर मी तर माझ्या घरी तर माझ्या मुलगीला आणि घरच्यांना सांगतच असतो, तर तुम्ही सुद्धा आपल्याला अभिमान असायला पाहिजे की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो, भारतामध्ये राहतो, तर आपण आपल्या हिंदू संस्कृतीबद्दल खूप अभिमान बाळगला पाहिजे. आणि ठीक आहे, पुन्हा एकदा तुम्हाला या उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरोखरच जे कोणी आपल्याला आपल्या गावांमध्ये, खेड्यांमध्ये वासुदेवांचे दर्शन होत असेल तर ते त्याच्या रील बनवून तुम्ही टाकू शकता. तो सुद्धा एक आपल्या संस्कृतीचा प्रचार आपण म्हणता येईल. तर ठीक आहे, एवढंच मला तुम्हाला सांगायचं होतं. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन आणि आपल्या संस्कृती जपणारी माहिती म्हणा किंवा ट्रॅव्हलिंगच्या माहितीबरोबर. तोपर्यंत बघत राहा आपलं चॅनल मावळं आम्ही. सर्वांना नमस्कार.